ह्या अशा खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणाऱ्या नाचणीच्या पिठाच्या पुऱ्या आज आपण तयार करणार आहोत. तर इथे तुम्ही या पुरीचा आवाज ऐकू शकता, मस्त टम्म फुगलेली आणि खुसखुशीत अशी पुरी बनवून तयार होते. त्यासोबतच अजिबात तेलकट देखील होत नाही. तरी नाचणीची पुरी तयार करण्यासाठी आज आपण याचं पीठ कशा पद्धतीने तयार केलेलं आहे, पुऱ्या तेलकट होऊ नये म्हणून काय करायचं आहे आणि पुऱ्या कशा पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत याबद्दल सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी शेवटपर्यंत टिप्स अँड ट्रिक्स सहित पाहायला मिळणार आहे. तर नेहमीच्या त्याच त्याच पुऱ्या आपल्याला जर करायच्या नसतील तर अशा पद्धतीने आपण नाचणीच्या वगैरे पुरी तयार करू शकतो. तर इथेही मस्त अजिबात तेलकट न होणारी खुसखुशीत नाचणीची पुरी तयार झालेली आहे. अगदी अशीच पुरी तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता इथे नाचणीच्या पिठाच्या पुऱ्या तयार करणार आहोत. त्यासाठी इथे आपण 1 वाटी इतकं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्येच अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आणि 2 चमचे इतका रवा घालून घ्यायचा आहे. सोबतच इथे आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आता ही सगळी पीठं आपल्याला हाताने एकदा एकसारखी करून घ्यायची आहेत. इथे ही सगळी पीठं सुरुवातीला मी चाळून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला एकदम पाणी घालायचं नाही, कारण एकदम जर पाणी घातलं तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर पीठ पातळ तयार झालं तर पुऱ्या तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो पुरीचं पीठ मळत असताना ते आपल्याला घट्टसरच मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण 2 चमचे इतका रवा वापरलेला आहे, ज्यामुळे यामधलं एक्स्ट्राचं पाणी रवा शोषून घेतो आणि सोबतच पुऱ्या खुसखुशीत देखील तयार होतात. इथे आता पाऊण कपापेक्षा थोडंसं जास्त पाणी आपण वापरून हा गोळा घट्टसर मळून घेतलेला आहे. त्यानंतर यावर अगदी पाव चमचा इतकं तेल घालायचं आणि परत हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. इतपत हा गोळा छान मळून झाला की यावर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटं हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर एक फक्त 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामधील एक मोठा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि यापासून आपल्याला मोठी पोळी लाटून घ्यायची आहे किंवा चपाती लाटून घ्यायची आहे. इथे मी या प्रकारे इतका मोठा हा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता एकसारखा हा गोळा बनून तयार झालेला आहे. सुरुवातीला ही पोळी लाटून घेत असताना किंवा पुरीसाठीची ही चपाती लाटून घेत असताना पीठ न लावता आपल्याला लाटून घ्यायची आहे. जर तुम्ही छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून घेणार असाल तर पीठ न लावताच ह्या लाटून घ्यायच्या आहेत. आता इतपत हा गोळा लाटून झाल्यानंतर यावर थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि परत आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. तर आपल्याला पुरीसाठी जितकी जाडसर पोळी हवी असते तितकी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे.
इथे पीठ भुरभुरून घेतल्यानंतर ही पोळी आपल्याला हवी तितकी पातळ लाटून घेता येते. आपण इथे सुरुवातीला जास्त पीठ लावून लाटून न घेता कमी पिठाचा वापर करून या पद्धतीने पुरीसाठीची ही पोळी लाटून घेतलेली आहे. कारण जास्तीचं पीठ लावलं तर ते पीठ तेलात उतरतं आणि तेलासोबत पीठ देखील करपलं जातं आणि तेल देखील खराब होतं. तर अशा पद्धतीने आता वाटीचा वापर करून आपण या पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने आता मी सगळ्या पुऱ्या तयार करून घेणार आहे. बाकीचं राहिलेलं पीठ आपण परत दुसऱ्या पिठामध्ये मिक्स करून त्याच्या देखील पुऱ्या लाटून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता इतपत ही पातळ अशी पुरी मी लाटून घेतलेली आहे. जास्त पातळ किंवा जास्त जाड न तयार करता या पद्धतीने आपण ह्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. इथे आपण पुरीचं पीठ घट्टसर मळून घेतल्यामुळे याला जास्त पीठ लावण्याची गरज लागली नाही. सोबतच पुऱ्या जरी आपण एकमेकांवर ठेवल्या तरी त्या चिटकल्या जात नाहीत. अशा पद्धतीने आता सगळ्या पुऱ्या मी लाटून आणि कट करून घेतलेल्या आहेत. आता मध्यम ते मोठ्या आचेवर तेल गरम करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला पुरी तेलात सोडून घ्यायची आहे. झाऱ्याने थोडंसं प्रेस करून या प्रकारे पुरी आपल्याला एक 15 ते 20 सेकंद या तेलामध्ये तळून घ्यायची, म्हणजे ती अगदी खुसखुशीत तयार होते आणि टम्म फुगलेली देखील तयार होते. अशा पद्धतीने मध्यम ते मोठ्या आचेवर गरम केलेल्या तेलामध्ये आपण पुरी तळून घेतली की ती अजिबात तेलकट होत नाही. जर तेल कमी तापलेलं असेल आणि पुरी तेलात घातली तर ती लवकर फुगून वर येत नाही आणि ती खूप तेलकट देखील तयार होते. तुम्ही इथे बघू शकता मस्त टम्म फुगलेली खुसखुशीत अशी ही आपली नाचणीच्या पिठाची पुरी तयार झालेली आहे. याच पद्धतीने आता आपण सगळ्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत किंवा तळून घेणार आहोत. तर प्रत्येक पुरी ही मस्त टम्म फुगलेली, खमंग खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारी तयार होते. पुरी तेलातून काढल्यानंतर ती एखाद्या जाळीवर आणि टिश्यू पेपरवर काढून घ्यायची, म्हणजे यामधली वाफ निघून जाते आणि पुरी नरम पडत नाही, सोबतच जास्त तेलकट देखील होत नाही. यामधलं एक्स्ट्राचं जे तेल असतं ते टिश्यू पेपरला निघून जातं आणि अशा प्रकारे आपली ही मस्त खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारी नाचणीची पुरी तयार होते. तर अशा प्रकारे कोणतीही सुकी भाजी, रस्सा भाजीसोबत किंवा नॉनव्हेजसोबत खाण्यासाठी ही आपली मस्त खमंग खुसखुशीत पुरी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा.